तर नमस्कार मित्रांनो, आपल्या SHIVSHAMBHU यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे भरपूर स्वागत. मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन ब्लॉग घेऊन येत आहे. तर मित्रांनो, या ब्लॉगमध्ये मित्रांनो मी शेतकऱ्याची काय अवस्था आहे त्यावर मित्रांनो मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर मित्रांनो, आजकाल मित्रांनो शेतीत काम करणारा मुलगा कोणालाही आवडत नाही आणि त्याला लोकं स्वीकारत नाहीत. तर मित्रांनो, आज शेतकरी शेतात काम करणारा मुलगा असू दे मित्रांनो, त्याचे लग्नही सध्या होत नाही. तर मित्रांनो, अवस्था अगदी बिकट अशी अवस्था झाली आहे. तर मित्रांनो, शेती केल्याशिवाय मित्रांनो ह्या जगात पर्याय नाही. मित्रांनो, शेतीवर पूर्ण अर्थव्यवस्था चालते आणि शेती केल्याशिवाय मित्रांनो लोकांना किंवा सर्वांनाच मित्रांनो खायला अन्न कुठून मिळणार? आणि आपण वर्षभर शेतातले कामं करून मित्रांनो आपण धान्य पिकवतो आणि ते धान्य आपण वर्षभर स्वतःही खातो आणि इतरांनाही पुरवतो. मित्रांनो, ही एवढी मोठी काम आपण हे शेतकरी राजात करू शकतो मित्रांनो. तरी मित्रांनो शेतकरी राजाला एवढी किंमत कमी मिळते समाजामध्ये. मित्रांनो, शेतीत काम करणारा मुलगा असतो मित्रांनो, त्याला कोणी स्वीकारत नाही, ते लग्न होत आहे, लोक त्यांना किंमतही देत नाहीत. तर मित्रांनो, अशी अवस्था असताना सुद्धा मित्रांनो अनेक मुलं शेती व्यवसायात पडत नाहीत. मित्रांनो, शेतामध्ये कामगारही मिळायची अवस्था आता अगदी बिकट झाली आहे. मित्रांनो, शेतामध्ये काम करायला कोणीही तयार नाही. तर मित्रांनो, स्वतः शेतकरी शेतामध्ये राबतो आणि कष्ट करतो आणि धान्य पिकवतो. मित्रांनो, अशी होत गेलं तर मित्रांनो एक दिवस मित्रांनो धान्याला थोडा नक्की पडणार. तर मित्रांनो, अशी कोणती गोष्ट मनात न घेता मित्रांनो आपण अगदी धैर्याने उत्साहाने उत्साहाने मित्रांनो आपल्या शेतामध्ये मन लावून कष्ट नक्की करा आणि कोणत्याही समाजाला कोण कोणालाही तुम्ही न भिता आपल्या शेतामध्ये अगदी मनापासून कष्ट करा. मित्रांनो, शेतीचे दिवस आणि शेतकरी दिवस येणाऱ्या भविष्यकाळामध्ये अति चांगले दिवस येणार आहेत मित्रांनो. तरी कोणती काळजी न करता मित्रांनो आपले काम अगदी बिनठोसपणे तुम्ही नक्की करा. तर मित्रांनो, हा माझा सल्ला मी मित्रांनो एवढाच आहे माझ्या सर्व मित्रांना की मित्रांनो आजकाल परिस्थिती बिघडत चालली आहे. मित्रांनो, समाजामध्ये एकमेकाला कमी लेखलं जाते. मित्रांनो, या गोष्टीमुळे मित्रांनो मुलांचं देह धाडस होत नाही. मित्रांनो, काम करायचं स्वतःला कमी आपण समजतो. तर मित्रांनो जीवनामध्ये मित्रांनो नैराश्य स्वतःला कमी समजू कधीच नका. मित्रांनो, नवीन धैर्याने नवीन उत्साह मित्रांनो नव्याने कामाला सुरुवात करा. मित्रांनो, कोणतेही काम कमी नसते मित्रांनो, आणि आपण स्वतःला कमी लेखले तर मित्रांनो आपण जीवनात काहीच करू शकणार नाही मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही स्वतःला कमी न समजता मित्रांनो नवीन गोष्टी करत नवीन शेतामध्ये काहीतरी करत करून मित्रांनो दाखवले पाहिजे मित्रांनो. तर तुम्हाला तुमचा आदर्श कोणतरी घेईल आणि बाकीचे तरुण युवक किंवा आपले मित्र असतील मित्रांनो, ती <clears throat> त्यांनाही मित्रांनो आधार पोचून तेही नव्या जीवन नव्या जीवनाला सुरुवात नक्की करतील मित्रांनो. मित्रांनो, ह्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये सांगायचं तात्पर्य एवढंच आहे मित्रांनो की आजच्या परिस्थितीमध्ये <clears throat> जात असताना किंवा चालत असताना मित्रांनो अनेक अडचणींना तोंड द्यावं लागतं मित्रांनो. समाजामध्ये नोकर वर्ग, मध्यम वर्ग आणि शेतकरी वर्ग आणि रोजगार कामगार वर्ग असे मित्रांनो भाग पाडले जातात मित्रांनो आणि एकमेकाला कमी लेखलं जाते मित्रांनो. तरी मित्रांनो कोणाचा विचार न करता मित्रांनो स्वतःचं कुटुंब आणि आपण स्वतः चांगल्या पद्धतीने कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने जगू शकतो आपण, त्या पद्धतीने मित्रांनो आपण कष्ट केले पाहिजे. मित्रांनो, कोणाचा विचार न करता मित्रांनो आपण अगदी मन लावून कष्ट करा आणि आपलं काम करा मित्रांनो, जीवनात तुम्ही पुढे गेल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवायच्या पाठीमागचा उद्देश एक की मित्रांनो निगेटिव्ह थिंकिंग मित्रांनो आज युवा वर्गात आहे. मित्रांनो, त्याचं कारण एकच की मित्रांनो शिक्षण हे मुलांचं भरपूर झाले आहे तरी पण नोकरी नाही, लग्न होत नाही. मुलगा काय करतो तर मुलगा शेतकरी करतो, शेती करतो म्हटल्यानंतर मित्रांनो कोण स्वीकारत नाही. तर याच भावनेने मित्रांनो अनेकांना समाजामध्ये अडचण येत आहे. त्यामुळे मित्रांनो आजकालची मुलं शेती करत नाहीत. तर मित्रांनो हा विचार न करता मित्रांनो शेती ही अगदी मोठ्या उत्साहानं आधुनिक पद्धतीने मित्रांनो कमी औषधामध्ये अगदी शेणसेंद्रिय खत वापरून मित्रांनो शेती करा. शेतीचे दिवस तुम्हाला नक्की चांगले चांगले येणार आहेत मित्रांनो. तर मित्रांनो आपला ब्लॉग कसा वाटला मला आपल्या ह्या व्हिडिओला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या SHIVSHAMBHU यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून मित्रांनो आपल्या मित्र मित्राला आपल्या भावाला नक्की सपोर्ट करा मित्रांनो. तुम्हाला मी नवीन नवीन माहिती, गावाकडल्या गोष्टी, निसर्ग सौंदर्य तुम्हाला नेहमी दाखवत राहीन आणि नवीन नवीन चांगल्या गोष्टी तुम्हाला नक्की सांगत राहीन. मित्रांनो, मी आता व्हिडिओ स्किप करतो. पुन्हा एकदा सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. धन्यवाद.